नमस्कार, मी नंदिनी चौधरी. आज आपण लाल टोमॅटोची चटणी करूया. खूप टेस्टी आणि मस्त लागतं, करून पहा. भाजी करायला कंटाळा आलं ना तर अशी चटणी करून भाकरी चपातीबरोबर खावा, खूप छान लागतं. एकच्या तिथं दोन भाकरी खाल, एवढं खमंग आणि मस्त टेस्टी होतं. पण मी सांगितले ना तसंच करा, खमंग मस्त लागतं. लाल टोमॅटो 4, 2 कांदा, 1 लसूण गड्डा, कोथिंबीर, जिरे, मोहरी, धणं जिरं पावडर, गरम मसाला, प्लेन तिखट, गूळ पावडर, तीळ, हळद, अख्खे जिरे आणि मीठ. कांदा बारीक चिरून घेऊया, कोथिंबीर बारीक चिरून घेऊया, लसूण सोलून घेऊया आणि टोमॅटोचे 2 भाग करूया. लाकडी घाण्यावरचं शुद्ध सनफ्लावर तेल, तेल, अख्खे जिरे, तीळ, मोहरी. तीळ जरा जास्त घाला, छान लागतं. मोहरी तडतडले, मोहरी तडतडल्यानंतरच टोमॅटो घाला. गॅस एकदम बारीकच आहे. लसूण आणि टोमॅटो. टोमॅटो घाला, लसूण घाला आणि 5 मिनिट झाकून ठेवा. हिरव्या मिरच्या. गॅस एकदम बारीक आहे. वर टोपण झाका, नाहीतर तेल सगळं उरतं, त्यामुळे वर टोपण झाकायचं. टोमॅटो टाकल्या टाकल्या टोपण झाका, नाहीतर तेल सगळं उरतं आणि कट्टा सगळा घाण होतो, तेलकट होतो, त्यामुळं झाकण झाका. निघालं. गॅस बंद करा. गॅस बंद केला. तेल सगळं उरतंय बघा, म्हणून प्लेट झाकायचं.
वरचं सगळं काढून घेतले. गरम असतानाच क्रश करा, म्हणजे बारीक छान होतं. कांदा, कोथिंबीर, धणं जिरं पावडर, मीठ चवीनुसार, प्लेन तिखट चवीनुसार घाला. आता मी गुळाची पावडर घालते. टोमॅटोत ना थोडंसं गूळ किंवा साखर वापरायचं, म्हणजे टेस्ट छान लागतं. मी आता गूळ पावडर वापरले, तुम्ही साखर वापरलं तरी चालेल, पण थोडं साखर किंवा गूळ घाला, छान येतं टेस्ट. थोडंसं गरम मसाला, एकदम थोडंसं घाला. एकदम टेस्टी आणि खमंग कोशिंबीर होतं, चटणी होतं. तुम्ही बघा एकदा असं सेम करून. एकदम टेस्टी आणि मस्त झालं. भाजी करायला कंटाळा आलं ना, असं चटणी करायचं आणि चपाती भाकरीबरोबर खायचं, छान लागतं. मी ह्याच्यातमध्ये प्लेन तिखट वापरले. मस्त लागतं. वेळेत वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you. Bye bye. Next रेसिपीला भेटूया. माझी रेसिपी तुम्हाला आवडली तर तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. अजून माझा चॅनल सबस्क्राईब केला नसला तर सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. Thank you.